हा आहे आर्किओलॉजिकल म्युझियम बदामीचा परिसर. आज शुक्रवार आहे, त्यामुळे शुक्रवारी हा बंद असतो, त्यामुळे आपल्याला आज बघायला नाही मिळणार. हा हे तिकीट खिडकी आहे. हा जो स्कॅन दिसतोय तसा आपल्याला कर्नाटकामध्ये बहुतेक ठिकाणी बहुतेक ज्या वास्तू आहेत त्याच्या बाहेर दिसतो. इथे आपण बघत असाल तर या परिसरात सापडलेल्या ज्या जी शिल्प आहेत ती इथे यांनी ठेवलेली आहेत परिसरामध्ये. बघा किती सुंदर आणि बारीक शिल्प आहे. सिंहाचं शिल्प दिसतंय हे. पण या जनरलीच परिसरामध्ये अशी सुंदर अनेक शिल्प ठेवलेली आहेत. आतमध्ये अजून चांगलं बघायला असणार आहे I am sure, पण आज बंद आहे ते माहिती नव्हतं मला, त्यामुळे आपण हे आज बघायला नाही जाणार, आपण नंतर बघूयात. ही कमान आहे, हा मुख्य दरवाजा आहे बदामी किल्ल्याकडे जाण्याचा. हा परिसर बाजूला अगस्त्य लेक आहे. झाडं जुनी आहेत या परिसरात, मी मागाशी म्हणलं तसं. इथे काय बरं माहिती लिहिली आहे, हे बघा, मॉन्युमेंटबद्दल माहिती लिहिलेली आहे. पटकन स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता तुम्ही. आणि हा इथे आहे ट्रेकबद्दल, quick trek on northern hill. आपण आता आज जाऊन बघूया हा बदामी किल्ल्याचा परिसर. चांगली गोष्ट ही आहे की आपण वीकडेला आल्यामुळे गर्दी कम्पॅरेटिव्हली कमी असेल, उद्याचं माहीत नाही. झाडं आहेत बऱ्यापैकी, पायऱ्या थोड्या उंच आहेत, म्हणजे छातीवरची चढ नाही. इकडे पण आतमध्ये कोरलं इथे. हे कोण आहे आज्ञा इथे? कोणाची मूर्ती आहे?
विष्णू ना?
विष्णूला अशी शेपटी असते का? शेपूट आहे मागणं.
हनुमान हनुमान.
ही शेपूट बघ अशी आलेली.
नाही का?
त्यांनी हातात त्यांचं हे धरलं आहे, त्यामध्ये काय गदा असेल.
साप नाग.
लँडस्केपिंग चांगलं केलंय, म्हणजे त्यातल्या त्यात बरं दिसतंय हे. झाडं आहेत फुलांची छान हिरवगार. थोडाफार कचरा इथेही पडलेला आहे. हे सावली आहे पूर्ण, छान पायऱ्या आहेत.
दौलताबाद फोर्ट होता का तो?
येस, इकडे काय आहे? आणि इकडे पण इथे वर नाही चढता येणार.
ती शिळा पण छान वाटते अशी. तसं
काय आहे इथे? नॅचरल केव आहे ही. एंट्रन्स हे समोर फार भारी दिसतंय. हा जो प्रकार आहे ना, जो काही आपल्या इथे खिंडी वगैरे असतात तसं दिसतंय हे. तर सालोटाची आठवण आली हे बघितल्यावर. काय वा, नंतर फोटो काढू आपण. घसरायचं, वाकून जायला लागतंय. बदामी किल्ला स्ट्रक्चर, तिथे इकडे मंदिर आहे, इथे दोन स्ट्रक्चर आहेत, बघू आपण. या इकडनं वरती काय दिसतंय, इकडनं आपण बघूयात, तिकडनं बघूयात. थांब,
अरे तू उभी राहा, तुला फोटो छान येईल.
असं का मला कुठेतरी कॅट असते ना, चप्पल काढायची आहे?
किल्ला छान मेंटेन केलेला आहे खरं तर, पण जो आपल्याला Warangal ला प्रॉब्लेम आलेला तोच इथे पण आहे की गाईड इथे नाही आहेत. म्हणजे रिक्षावाले तुम्हाला आणून सोडतात वगैरे, आपण चौकशी पण नाही केली, पण बाहेर असं कुठे नाही दिसलं की खूप की गाईड उभे आहेत किंवा काही की आम्ही दाखवतो तुम्हाला या, असं इथे गाईड ही पद्धत दिसली नाही. त्यामुळे आपण आपल्या पद्धतीने बघायचं आणि तुम्ही वाचून जी काय माहिती काढू शकाल ती माहिती त्याच्यावर आधारे तुम्ही, आता जसं हे स्ट्रक्चर आहे किंवा हे समोरचं स्ट्रक्चर आहे, हे स्ट्रक्चर काय आहे, हे असंच का उभं आहे, हे एवढी डिटेल माहिती आपल्याला कुठे असेल माहिती नाही, पण माहिती द्यायला थोडे गाईड किंवा असं काही असेल तर ते बघायला थोडी अजून मजा येते. इथं काय आहे, खाली गवत वाढलंय सगळं, पण कशासाठी बनवलेलं आहे? या दगडांवर, मधल्या मधल्या दगडांवर काही कोरलेलं दिसतंय. बघूया पुढे जाऊन. साधारण थोडाफार असाच प्रकार त्या आपण कुठल्या याला गेलेलो याज्ञा? याना केव्ज. याना केव्जमध्ये पण थोडंफार असं होतं ना.
मस्त. हो, मग इकडनं बघूयात. ह्याचं जे नॅचरल स्ट्रक्चर आहे ते फार सुंदर आहे. दगडं पडून वगैरे झालेलं आहे ते छान. एक दरवाजा आहे, चांगल्या स्थितीत आहे. इथे दोन द्वारपाल असावे इथे. बघू आतमध्ये काय. चला ये. किल्ल्यावरचे काही स्ट्रक्चर आहेत. जुना वाडा असेल, आपण येऊन बघू. जळाला दिसतोय, पण नंतर पुन्हा बनवलाय किंवा ह्याच्यात काही सिमेंट वगैरे मला वाटतं तसं लावलेलं असणार आहे काय पडू नये म्हणून. काहीतरी याच्यामध्ये सिमेंट असं नाही, पण काहीतरी स्ट्रक्चर लावलेलं, मध्ये मिक्सचर लावलेलं आहे पडू नये म्हणून सगळी दगड. इकडे हे खालून दिसत होतं. बघूयात चला. मंदिरच दिसतंय हे, कशाचं आहे काय आपण बघूयात. पर्यंत दाखवतो. उंची बऱ्यापैकी आहे या मंदिराची. हे काय स्ट्रक्चर आहे, मध्ये काही नाही आहे, आपण जात नाही आहे, पण रिकामं आहे. बाकीच्या मंदिरांसारखं तिथे काही आतमध्ये देव वगैरे नाही आहेत. वारं छान येते, थंडगार. हे बघा, तो माणूस येतो तिकडनं आपण चालत आलेलो. आतमध्ये आलं की डाव्या बाजूला हे स्ट्रक्चर आहे. समोर जे दिसतं आपण मगाशी सुद्धा व्हिडिओ काढला आणि आता आपण तिकडनं इथे आलो. हे इथलं स्ट्रक्चर आहे आणि तिथे वरती अजून एक मंदिर आहे, तिथे पण जाणार आहोत आपण. अरे वा, इकडे तोफ पण आहे. आपण त्याच्या आधी एकदा, अच्छा इथे चिल्लपिल्लांचा आवाज येतोय. इथे शाळा आहे. तरी म्हणलं एवढा आवाज काय येतो? शाळा चालू आहे इथं, त्यामुळे शाळेतल्या मुलांचा आणि काही मुलं इकडनं बंक मारून बाहेर फिरतात वाटतं, किंवा शाळेतच गेलेले नाहीत. <laughs> बघा, असं मी कार का नाही आणले त्याचं कारण हे आहे, तुम्ही बघाल छोटं शहर आहे आणि खूप दाटीवाटीने पसरलेलं आहे. त्यामुळे आपली गाडी आतमध्ये नसते आली, आपल्याला कुठे गाडी लावायची, कार पार्किंग कुठे आहे की नाही ते आपल्याला नसतं कळालं. पार्किंगमध्येच निम्मा वेळ गेला असता, त्यापेक्षा आपण रिक्षा करून आलो ते बरं आहे. एक तोफ आहे, इथे लिहिलं आहे पंधराशे पन्नास सालातली असावी. हा खालून जो मुख्य रस्ता आता डबल दिसतोय. एक मिनिट, मोबाईल थोडासा लो बॅटरीचा मेसेज देतोय. एक मिनिट, मी रेकॉर्डिंग करतोय त्याच्यामुळे बॅटरी यूज होते बहुतेक, कारण रेकॉर्डिंग चालू केलं की एक दोन टक्के पटकन खाली जात आहे. पण इकडनं फार सुंदर नजारा दिसतोय. इकडे आपण वर जाऊन बघूयात आतमध्ये. माहिती कुठे नाही तर इथं माहिती लिहिली बघा एका बाजूला, आपलं लक्ष नाही गेलं. लोअर शिवालया किंवा निम्न शिवालय. The lower Shivalaya perched on a high point of protruding rock overlooking the town dates from sixth century C. सहाव्या शतकातला आहे. तिथे वरती पण एक शिवालय आहे, त्यामुळे ह्याला लोअर शिवालय म्हटलं असेल. चला वर जाऊन बघू. याचा स्क्रीनशॉट काढून ठेवा पाहिजे तर. मला वाटतं आपण हायेस्ट पॉईंटकडे चाललेलो आहोत. इथे पण चालायला पाथवे आणि पायऱ्या चांगल्या केल्यात, नंतरच केले असतील पण तरी आसपासचा जो दगड आहे त्याचाच वापर करून केल्यात, त्यामुळे एकदम मिक्स होऊन गेल्यात. छान वाटतंय बघायला. असं काही नंतर केलं वेगळं केलं असं काही वाटत नाही. इकडे बुरुज असतील. इकडे बघा, इकडे बुरुज दिसत आहेत. आपण आधी इकडे जाऊन येऊ, ते सगळ्यात वर जाऊन येऊ आणि मग तिकडे बघूयात. हम्म, बुरुज आहेत, बुरुज नसावेत. याला बघा असं वर चढण्यासाठी केलेलं आहे. आतमध्ये बघू आपण. बघा हे तुटलेलं आहे ना, आणि याच्या आतमध्ये हे मला वाटतं धान्याची कोठारं वगैरे तसं काहीतरी दिसतंय. हे गोलाकार बनवलंय आणि आतमध्ये ओपन आहे, याला खिडकी वगैरे पण आहे. इथं जायला जागा होती पण यांनी गज वगैरे लावून कव्हर करून घेतलेलं आहे. धान्याच्या कोठारांसारखं असणार आहे. एकूणच खूपच स्ट्रक्चर आहेत किल्ल्यावर. म्हणजे किल्ला किंवा ही टेकडी ज्या प्रकारात पसरलेली आहे त्याचा पूर्ण वापर करून त्याला किल्ल्यामध्ये बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. बघा समोर तिथे बुरुज आहे, वरती ते शिवालय असेल पण तिथे मला नाही वाटत काही देव वगैरे असेल. सो पण इकडे या बुरुजावर जाऊ, बुरुज छान दिसतोय. पण उतरायला जागा आहे का माहीत नाही, बघू. इकडनं व्ह्यू आहे. माझ्या मते धान्याचे कोठारं असावीत. इकडनं व्ह्यू आहे. माझ्या मते धान्याचे कोठारं असावीत.
तो एक बुरुज दिसलेला छान, तिकडे जाऊ आपण बघू. वरून तरी गोल आणि मोठा आहे, शाबूत दिसतोय वरनं तरी आतमध्ये जाऊन बघू आपण. छान केलेला आहे बुरुज, मेंटेन पण छान केलेला आहे. काही काम नंतर केलेलं दिसतंय पण तरी हे बघा, हा आपण वरती बघितलेला परिसर, ते अप्पर शिवालय असेल वरचं आहे, तिथं नाही गेलो आपण. तो बहुतेक वेळ पण झाला आणि बहुतेक मंदिरांमध्ये देव नाहीत, फक्त मंदिरांचं स्ट्रक्चर शाबूत आहे. हा एंट्रन्स आहे बुरुजाचा, इथून वर येतो आपण. हे बांधकाम थोडं नंतरच्या काळात झालेलं असणार आहे, कारण ह्या विटा त्याच्या छोट्या हे विटा आहेत त्या नंतरच्या काळातल्या दिसतात. खूप मोठा आहे पण एक ध्वजस्तंभ पण आहे इथे. शहर दिसेल पुन्हा आपल्याला, बघूयात. हम्म चला तर जाऊ खाली आपण. किल्ला झालेला आहे बघून. परत रिक्षावाल्या काकांकडे जाऊ, ते काय म्हणतात, कुठे जायचे काय बघायला. पिऊयात, तहान लागली खूप. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुम्ही सबस्क्राईब केल्याने मला अजून नवीन नवीन व्हिडिओ आणण्याचा उत्साह येतो. छान वाटतं की सबस्क्रायबर वाढत आहेत, त्याच्यामुळे नवीन नवीन व्हिडिओ करायला आणि ते टाकायला अजून उत्साह येतो. नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर हा व्हिडिओ आपल्या मित्रांबरोबर नक्की शेअर करा. धन्यवाद.